खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अनुदान आणि पीक विमा जमा होण्यास सुरुवात. एकतीस ऑक्टोबर पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी आणि पीक विम्याचं अनुदान जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकरी अजूनही प्रतीक्षेत होते त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. अतिवृष्टी आणि पीक विम्याचं अनुदान सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर आता जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनही अतिवृष्टीचा त्याचबरोबर पीक विम्याचं अनुदान आलेलं नाही यांची वाटप चालू झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती वाटप आलेले आहे याची सविस्तर माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, पीक विमा असेल, अतिवृष्टी अनुदान असेल, सरकारी जी आर असतील याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. पुण्यामध्ये एकूण अठ्ठावीस हजार खरीप आणि नऊ बारा हजार रब्बीचे एकूण शेतकरी आहे. वाटप सुरू झाले आहे. नाशिकमध्ये सुद्धा वाटप चालू झालेले आहे. अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेले आहे. एकूण अहमदनगरमध्ये एकोणतीस हजार शेतकरी आहे. छत्रपती संभाजीनगर पंचवीस हजार नऊशे शेतकरी आहेत लाभार्थी, परंतु वाटप अजून बाकी आहे. जळगावमध्ये बत्तीस हजार, धुळेमध्ये बावीस हजार पाचशे, नंदुरबारमध्ये एकोणावीस हजार चारशे रुपये, सिंधुदुर्गमध्ये वाटप चालू झालेले आहे. सोलापूरमध्ये वाटप चालू झालेले आहे. त्याचबरोबर सोलापूरमध्ये सुद्धा तीस हजार शेतकरी असून वाटप चालू झालेले आहे. काही ठिकाणी वाटप चालू झालेलं आहे आपल्याला दिसत आहे, काही ठिकाणी वाटप बाकी आहे. जळगावमध्ये बत्तीस हजार शेतकरी आहे, वाटप सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये मंजुरी बाकी आहे, त्याचबरोबर सांगलीमध्ये मंजुरी बाकी आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा अजूनही मंजुरी बाकी आहे. काही ठिकाणी खरीपातील मंजुरी चालू झाली आहे, काही ठिकाणी रब्बीचं मंजुरी बाकी आहे. सातारामध्ये बावीस हजार शेतकरी आहेत, त्या ठिकाणी वाटप सुरू झालेलं आहे. सांगलीमध्ये चोवीस हजार शेतकरी आहे, बा-, मंजुरी बाकी आहे. रत्नागिरीमध्ये तेरा हजार शेतकरी आहेत, मंजुरी बाकी आहे. ठाण्यामध्ये मंजुरी बाकी आहे. त्याचबरोबर रायगडमध्ये सुद्धा वाटप आता सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर लातूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. उस्मानाबादमध्ये वाटप चालू झालेलं आहे. परभणीमध्ये वाटप चालू झालं आहे. बुलढाणामध्ये वाटप चालू झालेलं आहे. वाशीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. अमरावतीमध्ये सुद्धा वाटपाला आता सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी वाटप सुरू झालेले आहे, काही ठिकाणी मंजुरी मिळाली आहे, काही ठिकाणी मंजुरी बाकी आहे. त्याचबरोबर अकोलामध्ये मंजुरी बाकी आहे, बावीस हजार नऊशे शेतकरी आहे. वाशिममध्ये एकवीस हजार शेतकरी आहे, वाटप सुरू झालेले आहे. अमरावती सव्वीस हजार शेतकरी आहे, वाटप सुरू झाले. यवतमाळ अठ्ठावीस हजार शेतकरी आहे, वाटप सुरू झाले. नागपूर मंजुरी बाकी आहे. वर्धामध्ये वाटप सुरू झाले. चंद्रपूरमध्ये वाटप सुरू झालेले आहे. गडचिरोलीमध्ये वाटप मंजुरी बाकी असल्याचं आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे येणार आहे. अतिवृष्टीचे सुद्धा पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. सर्व जिल्ह्यांची यादी आणि जे काही आपल्याला डी बी टी पोर्टल अंतर्गत ही माहिती प्राप्त झालेली आहे. शेतकऱ्यांनी अजूनही के वाय सी केलेली नसेल, फार्मर I D काढलेली नसेल किंवा आपल्याला अजूनही पैसे आले नसतील तर आपल्या नजदीकच्या सरकारी शेतकी विभागाकडे आपण संपर्क करायचा आहे. शेती विभाग म्हणजे कृषी अधिकारी असेल, कृषी मंडल अधिकारी असेल, सहाय्यक कृषी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला ही पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. सर्व शेतकऱ्यांना येत्या काही दिवसामध्ये पीक विमा त्याचबरोबर अतिवृष्टीचं अनुदान आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विमा अतिवृष्टी सरकार वाटप करणार आहे. अतिरिक्त निधी सुद्धा आता येत्या काही काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. अतिरिक्त निधीसुद्धा सरकारने वाढवला आहे, कारण का भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीचं भरपाई म्हणून सरकारने अजून काही निधी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. पीक विम्यासंदर्भातील अपडेट असतील, अतिवृष्टीचे नवीन नवीन जी आर असतील, सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक करा. अजूनही काही ठिकाणी बघा दोन टाईपचे नुकसान भरपाई झालेले आहे. काही ठिकाणी अंशतः नुकसान भरपाई झालेली आहे, काही ठिकाणी शंभर टक्के नुकसान भरपाई झाली. जिथे अंशतः नुकसान भरपाई झाली तिथे कमी पैसे मिळणार आहे, जिथे पूर्ण नुकसान भरपाई झाली आहे त्या ठिकाणी कृषी विभाग असेल, त्याचबरोबर जलसंधारण विभाग असेल, महसूल विभाग असेल, याचा जी आर सुद्धा आपण टाकलेला आहे. काही ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून काही ठिकाणी पी डब्ल्यूच्या अंतर्गत काम होणार आहे, काही ठिकाणी वन विभागाच्या अंतर्गत कामंसुद्धा, मनरेगेच्या अंतर्गत सुद्धा कामं होणार आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांची विहीर वाहून गेलेली आहे त्या ठिकाणी मनरेगेच्या अंतर्गत सरकार आता निधी उपलब्ध करून देणार आहे. पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत रस्ते असतील, इतर महत्त्वाचे जे काय बांध वाहून जाणे असतील, या कामंसुद्धा आता त्या माध्यमातून होणार आहे. परंतु सरकार सर्व स्तरी स्तरावरून आता सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यास सुरुवात केली. काही ठिकाणी पैसे आलेले आहे, परंतु आता पैशाचं गणित जर बघितलं तर सोयाबीनचा हिशोब घ्या आपण, हेक्टरी वीस ते पंचवीस हजार रुपये अतिशय नगण्य किंमत आहे. कारण आपण बियाणं असेल, त्याचबरोबर लागवड असेल, मशागत असेल, यांचा खर्च बघता अतिशय कमी रक्कम ही सरकार देत आहे. सरकारने योग्य ते व्यवस्थित बघून, कारण शेतकऱ्यांचं उत्पन्न बघितलं आपण हेक्टरी सोयाबीनचं कमीत कमी एक लाख रुपयाचं उत्पन्न आहे. पन्नास हजार खर्च जर गेला तर पन्नास हजार खर्च इतके सुद्धा सरकार पैसे देत नाही. म्हणजे या शेतकऱ्यांचं या ठिकाणी आपल्याला आर्थिक नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. कारण सरकारने दिलेली मदत ही अतिशय तुटपुंजी आहे, परंतु ही मदत आता पुढील पीक उभारणी असेल, त्याचबरोबर पुढील बियाणे खरेदी करणे असेल, याच्यासाठी महत्त्वाचे आहे. लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावरती पीक विमा असेल, अतिवृष्टीचं अनुदान असेल, ही जमा व्हावी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. परंतु सरकारी काही योजनांमुळे सरकारी कामामध्ये थोडीशी दिरंगाई आता आपल्याला येत आहे. मध्ये दिवाळीच्या काळामध्ये काही सुट्टी आहे, परंतु आता सुट्टीनंतर काम पूर्ण परत चालू झालेलं आहे. येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा असेल, त्याचबरोबर अतिवृष्टी अनुदान असेल, दोन हजार चोवीस असेल, दोन हजार पंचवीस असेल, सर्व ठिकाणी जमा होणार आहे. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि अतिवृष्टी अनुदान आपल्याला जमा झालेलं आहे की नाही ते बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.